मुंबईकरांनो, पुढील 48 तासात जोरदार पावसाचा इशारा, कोकणासह मराठवाड्याला येलो अलर्ट. महाराष्ट्रात पुढील 48 तासात पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. कोकण मराठवाड्यात पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. आज आणि उद्या दक्षिण कोकणात बहुतेक सर्व ठिकाणी पावसाच्या सरी कोसळण्याचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. उत्तर कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात अनेक ठिकाणी आणि उत्तर मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी पाऊस किंवा मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे, अशी माहिती हवामान विभागाने दिलेली आहे. पुढील 48 तासात मुंबई, ठाणे, पालघरसह कोकण आणि मराठवाड्यात जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. MIDने या भागात पावसाचा येलो अलर्ट जाहीर केलेला आहे. गेल्या काही दिवसांपासून राज्यात विविध ठिकाणी मान्सूनपूर्व पावसाने हजेरी लावलेली आहे. गेल्या 2 ते 3 दिवसात मुंबई आणि ठाणे जिल्ह्यातील पावसाची रिमझिम सरी पाहायला मिळाल्या आहेत. नागरिकांचे डोळे मान्सूनकडे लागलेले आहेत. सध्या राज्यात मान्सूनसाठी अनुकूल वातावरण असून मान्सून लवकरच महाराष्ट्रात दाखल होईल अशी अपेक्षा आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.